श्री नवनाथ कथासार अध्याय 20वा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथांची भेट कशा प्रकारे झाली आहे. मारुतीरायांनी लघुरूप धारण केले होते व ते श्रूनमुरुडास जाऊन गुप्तपणे राजवाड्यात गेले. तेव्हा तिथे राणी मैनाकिनी आपल्या आसनावर स्वस्थपणे पहुडली होती. तिच्याजवळ दासी वगैरे दुसरे कोणीही नाही. अशी संधी साधून मारुतीरायांनी तिच्या महालात जाऊन <clears throat> आसनावर बसले. त्यांनी राणीचा हात धरला व त्याबरोबर ती जागी झाली. उठता क्षणी त्यांनी मारुतीला नमस्कार केला. मग <clears throat> त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. तिला अशी तीन नावे पडण्याचे कारण असे होते की सिंहल द्वीपामध्ये हीच मैनाकिनी फार सुंदर स्त्री म्हणून प्रसिद्ध होती. एकदा स्नान करून ती गच्चीवर उभी होती. तिने आकाशाकडे पाहिले असता विमानात असावधपणे बसलेल्या वसूंचे लिंगदर्शन तिला झाले. ते पाहून तिला हसू आले. ती आपल्याला हसत आहे हे पाहून वसू म्हणाले की माझ्याबद्दल तुझ्या मनात प्रेमभावना उत्पन्न झाली म्हणून तुला हसू आले. खरोखरच तू जारिनी आहेस आणि मी भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी वसू आहे आणि तसे असतानाही माझ्या अभिलाषेची इच्छा करून तू हसतेस तर तू श्रीराज्यात जाऊन पडशील. तेथे तुला नावाला सुद्धा पुरुष दिसायचा नाही. त्याने दिलेला शाप ऐकताच ती त्यांची स्तुती करू लागली. ती म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. प्रारब्धात असेल ते बिनतक्रार मी भोगेलच, परंतु आता एवढे तरी माझ्यासाठी करा की आपण मला उशाप देऊन आपल्या चरणांजवळ जागा द्यावी. तिने ती मनोभावे केलेली प्रार्थना ऐकून वसू म्हणाले की हे पद्मिनी, हल्ली स्त्री राज्यात राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. तिच्या मरणानंतर तू राजपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझे मन गुंतले आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ हा तुझ्याशी रममाण होईल. त्याच्यापासून तुला मीननाथ नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल. मग तू स्वर्गात येऊन इथे भोग भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्यांना विचारले की त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रियाच आहेत, मग त्यांना संतती कशी होणार? ते ऐकून वसू म्हणाले की वायूचा पुत्र मारुती हा ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या भुभुक्काराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते, पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो आणि स्त्री गर्भ वाढतो. अशा तऱ्हेने त्या वसूंनी ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यावर तिने त्यांना विचारले, मग आता माझी व मच्छिंद्रनाथांची भेट केव्हा होणार? तसेच <clears throat> तेथे पुरुष मरण पावतात असे तुम्ही म्हणता, तर मग तेथे मच्छिंद्रनाथ सुखरूपपणे माझ्या योगासाठी कसे काय येऊ शकतील? ही मैनाकिनींची शंका ऐकून वसू म्हणाले की तू मारुतीसाठी तप कर, म्हणजे ते तुला प्रसन्न होऊन हवे ते वर देतील. पण जेव्हा मारुती प्रसन्न होऊन तुला वर मागण्यास सांगेल तेव्हा तू त्यांच्याशी प्रत्यक्ष समागमाचे मागणे माग. हे मात्र नीट लक्षात ठेव, तू असा वर मागितल्यावर ते संकटात पडून मच्छिंद्रनाथांना घेऊन येतील. तेव्हा अशा तऱ्हेने तू तुझा कार्यभाग साधून घे. मारुतीविषयी तू शंका मनात आणू नकोस. असे केल्यावर तो तुझी व मच्छिंद्रनाथांची नक्की भेट घडवून देईल. एवढे बोलून वसू आपल्या स्थानी परत गेले.
यानंतर <clears throat> Mainakini श्रीराज्यात शृंग मुरुड नावाच्या शहरात आली. तेथे ती एका चांभाराच्या घरी जाऊन ओसरीवर बसली. <clears throat> तिला अशी बसलेली पाहून घरधनीन तिची चौकशी करू लागली. तेव्हा ती सिंहलद्वीपात राहत असताना तिच्या आईवडिलांनी आपल्या आवडीने तिचे मैनाकिनी नाव ठेवले होते. तसेच ती सिंहलद्वीपातील राणी पद्मिनी होती, म्हणून लोक तिला त्याच नावाने हाक मारीत. तसेच तिला तिलोत्तमेचे राज्य मिळाले म्हणून काही जण तिला तिलोत्तमा म्हणू लागले. अशा तऱ्हेने तिची ही तीन नावे अस्तित्वात आली आणि प्रसिद्ध देखील झाली. <clears throat> Maruti <clears throat> मैनाकिनीच्या समोर आसनावर बसले. ते म्हणाले की मी दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केले. मी माझे वचन पाळले, परंतु ते आता इथं जास्त दिवस राहू शकणार नाहीत, कारण मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यांना घेऊन जाण्याच्या निश्चयाने इथे येत असून तो सर्वांना अजिंक्य आहे. तेव्हा आता माझे काही चालत नाही. मी तुझ्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले, रामांनीही सांगून पाहिले, परंतु त्यांनी आमचे ऐकले नाही. तेव्हा आता गोरक्षनाथ इथे आल्यावर युक्तीने त्यांना इथेच रमवावे. पण एक लक्षात ठेव की ते विषयासक्त नाही, पण काहीही करून त्यांच्यावर तुझा प्रभाव पडला पाहिजे. इतके सांगून मारुती तिथून निघून गेले. मैनाकिनी मात्र चांगलीच काळजीत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वेश्येबरोबर शृंग मुरुडास येऊन पोहोचले. ती सर्वजण गावाजवळच्या एका धर्मशाळेत उतरली. नंतर ती कलिंगा आपल्या सरंजामासह राजवाड्यात जायला निघाली. तिच्याबरोबर 5-7 जणी होत्या. तिने आपल्या आपण आल्याची वर्दी म्हणजे बातमी देण्यास द्वारपालाला सांगितले. त्यांनी तो निरोप राणीस सांगताच राणीने तिला आत बोलावले. कलिंगा सर्वांसह सभेमध्ये आली. तेव्हा मच्छिंद्रनाथ रत्नाने मढविलेल्या सुवर्णाच्या आसनावर बसलेले होते व शेजारी राणी मैनावती देखील बसली होती. त्यांच्या तैनातीला अनेक स्त्रिया होत्या. दरबारात आल्यावर कलिंगा राणीला म्हणाली की आपली कीर्ती येऊन ऐकून मी येथे आले आहे. आजपर्यंत नुसतेच ऐकत होते, पण आता आपले ऐश्वर पाहून मी समाधान पावले. असे म्हणून तिने पद्मिनीची <coughs> खूप स्तुती केली. नंतर त्याच दिवशी रात्री कलिंगेचा नृत्याचा कार्यक्रम करण्याचे राणीने नक्की केले व मग कलिंगा आपल्या बिऱ्हाडी गेली. या रात्रीच्या कार्यक्रमासाठी मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली होती. तिने स्फटिकाच्या पंत्या लावल्या. मग कलिंगेला समारंभाने आणविले. ती येताना गोरक्षनाथही तिच्याबरोबर गाण्यास निघाले. जाण्यापूर्वी त्यांनी तिला एका बाजूला नेऊन सांगितले की तू नृत्य कर, मी मृदंग वाजवितो. मृदंगामुळे मच्छिंद्रनाथांबरोबर राणी ही एकदम खुश होईल. मग त्यावेळी तू लागेल तेवढा पैसा त्यांच्याकडून मागून घे. यावर कलिंगा म्हणाले की मी तुम्हाला बरोबर नेले असते, त्यात माझी हरकत नाही, परंतु येथे सर्व स्त्रियाच आहेत व पुरुषांना जाण्याची परवानगी नाही. तुला पाहून त्यांना संशय येईल. कलिंगेची शंका ऐकून गोरक्षनाथ लगेच म्हणाले की मी स्त्रीच्या वेशात येतो, त्यामुळे दोन फायदे होतील. एक म्हणजे माझी इच्छा तृप्त होईल व तुम्हालाही पुष्कळ पैसा मिळेल. हे ऐकल्यावर कलिंगेने लगेच कबूल केले. मग छानपैकी लुगडे चोळी केली, जटा सोडून वेणीफणी टापटिपणी केली.
दागदागिने घालून गोरक्षनाथांनी हुबेहूब स्त्रीचा वेश धारण केला. त्यांना पाहून ती सर्व मंडळी आश्चर्याने थक्क झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी बनावे असे ते अप्रतिम लावण्य होते. ते पाहून राणी व इतर स्त्रियांनी तिची मदनबाळी म्हणून वाखाणणी केली. खरं म्हणजे कलिंगा ही मुख्य नायकीन, पण गोरक्षांच्या लावण्यापुढे तिचेही तेज फिके पडले. यानंतर त्यांनी ताल सूर समजून मृदंग वाजवण्यास सुरुवात केली. नाचही सुरू झाला. त्यावेळी कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांनी तिची वाहवा केली. गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना पाहताच मनोमन नमस्कार केला. इतक्या दिवसांनी गुरुचे दर्शन झाल्यामुळे त्यांना कृतार्थ झाल्यासारखे वाटले. त्यावेळीचा नृत्य गायनाचा कार्यक्रम फारच अपूर्व असा झाला. प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथांनीही मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असताना मधूनच चलो मच्छिंदर गोरख आया असा आवाज वारंवार मृदंगावर ते काढी. ते ऐकून मच्छिंद्रनाथ एकदम दचकले व गोरक्ष कसा काय आला येथे या विचारात पडले. गाण्यावरून त्यांचे मन उडाले. पद्मिनीने त्यांना त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला गोरक्षनाथांचा सर्व प्रकार आरंभापासून सांगितला. मारुतीरायांनी पद्मिनीला गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पटताच तीही एकदम उदास बनली. त्यामुळे त्या गाण्याच्या बैठकीचा रसभंग झाला. तरीही मैनाकिनी तशीच बसून ऐकत राहिली. काही वेळाने तिच्याही कानावर तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिनीला सांगितले की आमच्याजवळ मृदंग आहे, तो वाजून पहा. गोरक्षनाथांनी तो वाजविला, तरीही तसाच आवाज मधून मधून निघू लागला. मग राणीने आपल्या कलावंतिनीला वाजवायला सांगितले, पण त्यातून चलो मच्छिंदर गोरख आया असे स्वर येईनात. मग त्या स्त्रीवेषधारी गोरक्षनाथांना मैनाकिनीने हात वर करून एका बाजूला बोलावले आणि गुरुची शपथ घालून खरा प्रकार सांगण्याबद्दल प्रार्थना केली. तेव्हा आपल्याला प्रकट होण्यास हीच वेळ आहे असा विचार करून ते तिला म्हणाले की मी खरोखर स्त्री नाही, मी मच्छिंद्रनाथांचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुमच्या राज्यातील व्यवस्थेमुळे मला स्त्रीवेश घेऊन येणे भाग पडले. ते ऐकून मैनाकिनी त्यांच्या पाया पडली. तिने पुरुषांची वस्त्रे गोरक्षनाथांना दिली. त्यांनी स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतला व ते मच्छिंद्रनाथांजवळ गेले. मैनाकिनी मच्छिंद्रनाथांना म्हणाली की तुमच्या भेटीसाठी गोरक्षनाथ येथे आले आहेत. आपले नशीब चांगले म्हणून हे येथे आले. हे सफळ राज्याचा धर्म धैर्य मेरू आहेत. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जबाबदारी आपल्या अंगावर घेऊन हा व्यवस्थित कारभार 100% चालवणार व आपला धाकटा भाऊ मीननाथ याचेही उत्तम तऱ्हेने संगोपन करील याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. अशा प्रकारे बोलून मैनाकिनीने त्यांना मोहून टाकण्याचा विचार केला, परंतु तो त्यांचा बेत गोरक्षनाथांना जमला नाही. ते त्यांना म्हणाले की आम्ही वैष्णव लोक, आम्हाला अशा तऱ्हेचे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकुवाची उठाठेव कशाला पाहिजे? परंतु असे जरी तो वरकरणी म्हणत असला तरी मच्छिंद्रनाथ आपल्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे सांगेल तसे वागण्याचे त्यांनी ठरवले. नंतर गुरु शिष्य अगदी कडकडून भेटले व कलिंगा नायकिनीस पुष्कळ द्रव्य देऊन तिची बोळवण केली. नंतर मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्यास कुशल विचारले तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण हकीकत त्यांना सांगितली व आता तुमचा वियोग सहन होत नाही म्हणून तुम्हाला सोडून मी एकटा केव्हाही राहणार नाही असे त्यांनी सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्यांची खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर ते म्हणाले की तुझ्याविषयी मी एकसारखा विचार करत आहे, पण काय करू, जे घडू नये ते घडले. मला मारुतीरायांनी गुंतवून ठेवून येथे आणले, पण मला आता तुमच्याशिवाय हे वैभव फोल वाटत आहे. अशा प्रकारे गुरु शिष्याची समजूत काढू लागले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की माझी एक गोष्ट ऐका. तुमचे अनेक शिष्य आहेत आणि पुढेही तुम्ही जेथे जाल तेथेही पुष्कळ शिष्य निर्माण करताल, पण यामुळे तुमच्या मायेचे आवरण वाटले जाईल. मला मात्र गुरु असे तुम्ही एकटेच आहात, म्हणून तुमची आराधना केली. जशी माशाला पाण्याशिवाय गती नाही त्याप्रमाणे माझे सर्व काही तुम्हीच आहात. असे बोलत असताना इकडे गोरक्षनाथांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मग मच्छिंद्रनाथांनी त्यांना पुष्कळ बोध करून त्यांचे समाधान केले. त्यावेळी त्या दोघांनी प्रेमाने पुष्कळ गप्पा मारल्या. नंतर दोघांनी एकाच ताटात जेवण केले, एकाच ठिकाणी झोपले. सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गप्पा मारीत बसे. अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय 20वा येथे समाप्त झाला आहे. पुढील जी कथा आहे ती आपण पाहणार आहोत पुढील अध्यायात. तोपर्यंत अलख निरंजन आदेश.